जाधव, तायगाव मुकुंदा फुलमाळे, भगवान सीताराम.
काळात रस्ते कसे होत होते, आत्ताच्या काळात रस्ते कसे होते. जानेफळ पंडितची मंडळी तर बसेल असतील काही, आहे का कोणी? यांच्या गावाला रस्ता केला, रस्ता सारा दीड किलोमीटर आहे. त्यांच्या फाट्यावर बोर्ड लावला माय डोक्या एवढा चंदूना, आणि रस्ता केला पाचशे मीटरचा, बरोबर ना? रस्ता केला पाचशे मीटर आणि बोर्ड लावला माय डोक्या एवढा, बाकीचा रस्ता तसाच सोडून दिला. वीरखेडा बाल लाव, खासदार आहे का तुम्ही? म्हणला हो. सहा बाऱ्या तुम्हीच निवडून आले का? म्हणला हो. रस्ते पाहणार राव म्हणे काय खराब झाले तुमच्या भागातले. अरे मी म्हणलं मी एकटाच नाही, तो बी दानवेच आहे ना, त्याला बी बोल ना बाबा, सरकार त्याचं बी आहे, सरकार माझं बी आहे. पण लोकांना ते कुचगल्ली बी कलबाला त्याची गिनतीच नव्हती. ते आम्ही त्याला कशाला बोला, तुम्हालाच बोलतो, नेते तुम्ही म्हणे. पण तुम्ही कमाल केली, केंद्रात सरकार आणलं, मला केंद्रीय मंत्री केलं, राज्यात आपलं सरकार आलं आणि सहा हजार कोटी रुपयाचे रस्ते आता आपल्या भागामध्ये चालू आहेत. अरे या गावातून चालत होतो आम्ही तर चालता येत नव्हतं, बारा करायचा आणि त्याला नेऊन द्यायचा, दहा जमा करायचा, सात त्याला द्यायचा, तीन खिशात ठेवायचा. बस साहेबाशी आपले दोस्ती होती, आमदार खासदार जायची गरजच नाही. मला सांगा, या चार वर्षात आम्ही लोकांना सांगितलं की तुम्ही आमच्या कार्यालयात या, ऑफिसला जाऊ नका आणि गुत्तेदाराकडे जाऊ नका, आम्ही तिथं तुम्हाला हे. पण पै कोटी रुपये आणलेत विजेसाठी, आत्ता साठ कोटी रुपये आणलेत. ते साठ कोटी कायसाठी खर्च करणार आहे आम्ही? याच्यानंतर विजेचं नवीन कनेक्शन घेणाराला त्रेसष्टचा ट्रान्सफॉर्मर आम्ही देणार नाही, शंभरचा ट्रान्सफॉर्मर देणार नाही आणि दोनशेचा ट्रान्सफॉर्मर देणार नाही. का? तर शंभरचा ट्रान्सफॉर्मर आम्ही देतो आणि दोनशेचा लोड ऑटोमॅटिकच वाढून जातो तुझ्यावर. पण आकडे टाकल्यावर भाऊबंदकी असती, शेजार धर्म असतो, कशाला बोलून कोणी घ्याय भाऊ, आम्ही कोटेशन भरेले आणि तू बिना कोटेशनचा आहे, आकडा टाकू नको, अशी म्हणण्याची कोणात हिंमत जरा वर हात करा बरोबर बरोबर जरा एखादा हात उभं होतील त्याला असे ट्रान्सफॉर्मर जर मिळाले तर विजेची चोरी बी थांबन आणि आपल्याला वीज बी मिळणार आहे. किती चांगली योजना काढली. पण मला असं वाटतं मागच्या सरकारला डोळे नव्हते का अक्कल नव्हती, काही कळत नाही. आणि मग आमच्या विरुद्ध आता आवाज उठून चालला, भाजपचं सरकार चांगलं नाही. माझं म्हणणं आहे, लोक दुनियात काय होईल सोडून द्या, पश्चिम बंगालला काय चाललं, तामिळनाडू, हे डोक्यातून काढून टाका, आपलं काय चाललं हे पहा, आपलं काय चाललं. नाही तर काही काही लोक काय म्हणते, मायावती मुलायम सिंग एक आले हो, आपलं कसं होईल. अरे आपलं पाय तिकडचं कशाला पाहतो, मायावतीचं मुलायम सिंगशी काय देणं घेणं. आपल्या गावात वीज आहे, आपल्या गावात रस्ता आला तालुक्यात, आपल्या गावाला कन्नडपर्यंत रस्ता चालला, तिकडं पाहायचं काय कारण आहे. दुनियाला आग लागो, आपला मतदारसंघ सांभाळला गेला पाहिजे. किती जालना तालुक्यासाठी अर्जुन खोतकरनी बारा कोटी रुपये आणले, पेपरमध्ये अभिनंदन.
सिल्लोडला चौदा कोटी आणले, पेपरला अभिनंदन. आणि त्याच पेपरमध्ये भोकरदन जाफराबादसाठी एकशे तीस कोटी आणले, तरी अभिनंदनाचा पताच नाही कशाचा काय. अरे काय भल्या माणसावर, एकाच पेपरला सुदैवानं छापून आलंय सारे. किंवा आणतो बारा आणि आपण आणतो एकशे तीस. हा, आणि सिमेंटचे रस्ते सारे माझ्याच मतदारसंघात आहे, एक इंच बी सिमेंटचा रस्ता नाही त्यांच्याकडे. मला सांगा तुम्ही कसं आहे? राज्य आणि केंद्र सरकार आपला असल्यामुळं त्याचा फायदा आपल्याला मिळतो आणि तो फायदा आपण घेतला पाहिजे. आता काय म्हणते, अरे असं जर चाललं पुढं चालून आणि याच भागात जर पैसा जायला लागला, आपलं कसं व्हाव, काय करा, सगळेजण एक या आणि रावसाहेब दानवेला पाडा. तर मला पाडायला यार तुम्ही मै नका चिंता करू, मी तुम्हाला सांगतो, मी ऐसा बाप आहे सगळ्याचा. अरे याला किती बाऱ्या पाडल्या ब्या, मला सांगा ना तुम्ही. निवडणूक आली म्हणजे रावसाहेब दानवे पाडणार आहे आणि मी निवडणूक थोड येऊन गेलो तर काय करा. तुम्ही माझ्या विरुद्ध कोणी बोलत असलं तर तुम्ही म्हणलं पाहिजे द्यायला की अरे बाबा जाफराबादला सिमेंटचा रस्ता करून आता केला. आता जाफराबादला सगळ्यात जास्त जालन्याला जावं लागतं देऊळगाव राजा मार्गे. अकोला देव फाट्यापासून सिमेंटचा रस्ता भेटणार तुम्हाला, तर अकोला देव फाट्यापासून इकडं कुठं जा, जालन्यापर्यंत जा, तिकडं सोलापूरपर्यंत जा, सिमेंटचा रस्ता आहे. मावऱ्यापासून तुम्ही चिखलीकडे जा, सिमेंटचा रस्ता आहे. मावऱ्यापासून तुम्ही सिल्लोडला जा, सिमेंटचा रस्ता आहे. पंचवीस पंचवीस वर्षे सिमेंटचे रस्ते उखडणार नाही. पण यांना पैसा कसा आणाव याची अक्कलच देवाना देईल नाही. फक्त एकच अक्कल नाही. सारे विरोधक काय करते आता माहितीये, काहीतरी कारणात सभा घेते. सेनेची सभा असली तर राष्ट्रवादीवाला बी जातो, काँग्रेसवाला बी जातो. काँग्रेसची सभा असली तर राष्ट्रवादीवाला बी जातो, सेनेचा बी जातो. सेनेची सभा असली ना तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी जातो आणि सेनेच्या सभेत जाऊन बसतो. आणि जे उठला तो रावसाहेब दानवेला शिव्या, जो उठला तो रावसाहेब दानवेला शिव्या. माझं तुम्हाला सगळ्याला असं म्हणणं आहे, मला शिव्या दिल्यानं काही होत नाही. मी चमार मला लागले पण ते माया देखत देत नाही, माघारी शिव्या देते. आणि नुसत्या भाषणात शिव्या शिव्या. त्यानं असं म्हणलं पाहिजे की हा रस्ता नाही केला मी मान्य करीन, अरे नदी खोल नाही केली मी मान्य करीन, अरे सिमेंटचा रस्ता नाही केला मी मान्य करीन. विकासाची गोष्ट बोलतच नाही, फक्त आमच्या विरुद्ध शिव्याची लाखोली. त्याला माहिती ना का झाले तीस वर्षे अजून काहीच जमीन आमचं, तर काय करा या बोला. अरे मी आत्ता तुम्ही पाहत असन बसल्या बसल्या मी चोरून बिस्किट खाल्ले आत्ता मागं पाहत होते ना तुम्ही सगळेजण, काहून मी पागल आहे का बिस्किट खायला? तुम्ही बसले तसे मी खाऊ. अरे पाठचं काही खाल्लं नाही ना म्या, फिरून राहिलो लोकांमध्ये. हा, आणि हे तर झाले विचारू नका काय म्हणते जेवायला, आवली जेवते काय जेवायला.
हा, ही तर याची वखत आहे. अरे मी तीन तास मोठ्या मुश्किलना झोपतो. मी राज्यातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघाचा दौरा सुरू करेल, त्यातले बेचाळीस त्रेचाळीस मतदारसंघ संपले माझे. चार पाच मतदारसंघ राहिले. या तीस तारखेपासून संपून टाक, हे करतो मी, संपून टाकतो. मी महाराष्ट्रभर फिरतो, तुमचं नाव कमवतो, तुमच्या ना गावाचे नावं घेतो बाहेर जाऊन. हा, आणि या चोट्ट्याची नांदी लागायला माझ्याजवळ कुठे वेळ आहे मला सांगा बरं. माझ्याजवळ वेळ कुठे आहे? मी कशाला नांदी लागू यायच्या? हा, रावसाहेब दानवे कुठले तर भोकरदन या काय तुमचं नाव होत नाही का? हा, अरे हे तर गावाच्या बाहेर कोणाला माहित नाही अजून. हा, मी गडचिरोलीला गेलो, चंद्रपूरला गेलो, यवतमाळला गेलो, अमरावतीला गेलो, रामटेकला गेलो, नागपूरला गेलो, भंडारीला गेलो, वर्ध्याला गेलो, अकोल्याला गेलो, बुलढाणाच असतात आहे ना. ही हालत आहे यार या लोकांची. काय हालत होती आमची भोकरदन जाफराबादची. अरे खडकपूर्णा धरण केलं आम्ही, शंभर बाऱ्यात त्या काळातल्या मंत्र्यापुढे जाऊन बोललो. या धाम हा आता दीड कोटी रुपयाचा पूल मंजूर केला आहे मी तुमच्या त्या धामणा नदीवर. आता आमदार झाला. हे भाऊ, नुकसान तर आपल्या तालुक्याचं होणार आहे. मी काही इतका हुशार नव्हतो, मला हुशार तुम्ही लोकांना केलं. अरे गावाचा सरपंच केलं तुम्ही, पंचायत समितीचा सभापती केलं तुम्ही, मला आमदार केलं तुम्ही, मला खासदार केलं तुम्ही, मला केंद्रात मंत्री केलं तुम्ही, राज्याचा अध्यक्ष केलं मला तुम्ही. एखाद्या ठिकाणी फटका बसला असता मधल्या काळात गेलो असतो की इतकेवर मी, मला सांगा बरं तुम्ही. मग तुम्ही लोकांनी डोक्यावर उचलल्यामुळं मला इथून दिल्ली दिसू राहिली का नाही दिसू राहिली मला सांगा बरं तुम्ही. त्यांना असं वाटतं ह्यो एवढा मोठा झालाच कसा? अरे एवढं मोठं व्हायला किती कष्ट घेऊन आलो तुम्ही, सांगा ना तुम्ही मला. आता पाडा म्हणते, मला सांगा, अरे रावसाहेब दानवे तयार करायला सदोतीस वर्ष लागले. मी रावसाहेब दानवे जो आजचा आहे ह्यो मला तयार व्हायला या लोकांना कष्ट घ्यावं लागले कुमारासारखे. एखादं बैल जर बनवायचा असला गारा मळावा लागतो, त्याला तुडावं लागतं, त्यात पाणी टाकावं लागतं, त्यात गवळे बनलो ना. आता रावसाहेब दानवे तोडला, पुन्हा रावसाहेब दानवे तयार करायला पस्तीस वर्ष जाऊ द्यायचे का मला सांगा बरं तुम्ही. पुन्हा पस्तीस वर्ष घालायचे का? आपलं घंटाभरचं होऊन जाईल आणि मग काय नुकसान आहे. अरे मी तर जिथं इंदिरा गांधी बसत होती, पंडित नेहरू बसत होते, ज्या मंत्रालयात जिथं अटल बिहारी वाजपेयी लाल बहादूर शास्त्री बसत होते, त्या मंत्रालयात मला बसायची जागा भेटली होती यार. हा मजा होती. सरकारची गाडी, सरकारचा बंगला, सरकारचं सगळं. रोज उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, राजस्थान, गुजरात, गोवा, मणिपूर, देशभर फिरतो. मई मजा लागली होती. पण म्या म्हणलं या नादात जर गुंतलो ना तर माझ्या मतदार म्हणलं बरं मग तू काही मी ऐकून घेतलं. म्हणलं काहून? मला वाटलं तू सांगणार नाही पुढचं. म्हणलं सगळं ऐकून आला तो आता. बरे हो. अरे म्हणलं तो म्हणायचा असतं ना, जरा आमच्या भागात येऊन पहा कामं काय काय झाले आणि तुमच्या भागात काय. अरे पशुसंवर्धन मंत्री आहे, एक बकरीने आणले राव अजून आपल्या भागात. बकरी आणली असतात लेंड्या तरी आल्या असत्या, सुरेश दिवटीने आणली असतं तरी बकरी आहे त्याच्याकडून. पण ज्या मंत्र्यानं इथं एक बकरी नाही आणली, एक गाय नाही आणली, एक म्हैस नाही आणली, आणि ते काय आणतील इकडे मला सांगा बरं तुम्ही. आता आणू शकतात का सांगा तुम्ही? अरे आपल्याला चांगलं चाललंय सध्या, लोक जळू राहिलेत बाहेरचे. हे सब कलगी तुरा, कोणा जास्त काम केले कोणा कमी काम केलं. या माघारी शिवाय देणारा तुम्ही धडा शिकवा. आता लोकसभेच्या निवडणुकीत मी तुम्हाला सगळ्याला एकदाच भेटेल याची गॅरंटी नाही. मला राज्यातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार करणं आहे. दिया तेरा भला आणि नहीं दिया तेरा भला, हे समजून घ्या. त्याच्यामुळं या मतदारसंघामध्ये आम्ही कष्ट करतो, आम्ही काम करतो. लोकार म्हणून कोण कोण येईल आजवर हात करावर, मजूर कामगार म्हणून करा खाली. माझी तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे. दोन हजारची नोंदणी केली, मला दोन चार दिवसात जर वेळ मिळाला तर दहा दहा हजार रुपयाचं एक बॅग आम्ही त्याला वाटप करणार आहे आणि पाच हजार रुपये त्याच्या खात्यावर जमा करणार आहे. आता एका माणसानं माझ्याकडे फॉर्म आणून दिलता, या साहेब इथं नाही तिथं या. आणि तिथं कार्यालयात माणूस बसल, त्याला काय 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 त्याला तिथे दिलं आणि पूर्ण केलं. मागच्या आमदारने एक समाज मंदिर दिलं आणि पाया लोकच खणलं. म्हणलं मग आता काय म्हणणं आहे? तर म्हणे आम्हाला तीस लाख रुपये, आम्हाला पस्तीस लाख कशाला, कब्रस्तानच्या भिंतील द्या आणि पंधरा लाखाचं सभागृह द्या, शादीखाना म्हणते त्याला ते. मी मंजूर करून टाकलं. काही लोकांचं व्हॉट्सअपवर मेसेज पाहिले का तुम्ही? खैरात बाटी जारी किल्ले में, माझ्या याच्यावर आलं बुवा. हा गाजराचे काहीतरी वाटणं चालले. अरे भडव्या हो, हा रावसाहेब दानवे की बोली बंदूक की गोली आज तो. हा हे याच्या सारखे का? माझ्या अशा डोक्यात केशन आणि कंगवे कशाला देऊ राहिले तुम्ही यायला? म्या सांगितलं रावसाहेब दानवे की बोली और बंदूक की गोली, पैसे पन्नास लाख देणार म्हणजे देणार आणि दहा कोटी रुपये जाफराबाद शहराला देणार आहे. मी तुम्हाला संतोष सांगितलं मला, दहा कोटी रुपये कधी आले होते का जाफराबादला? दहा कोटी रंगून जाईन जाफराबाद भैया. ज्याला अजून आज एक रात्र आहे शेवटची, आज रविवार आहे ना, आज रात्र आहे शेवटची. या शहरातल्या लोकांना सांगतो, ज्या कोण्या समाजाला समाज मंदिर लागेल सगळ्याला देऊन टाका एकदा, पण आजच संध्याकाळ लोक काहून तर उद्या ऑर्डर निघणार आहे याची. आता मी आत्ता फोन लावलाय मस्के देखत, आज ऑर्डर निघणार, उद्या ऑर्डर निघणार आहे. ते बालाजी मंदिर आहे कुठं, कोण आहे बालाजीवाले? मी ते सगळे पाठवला पुढं नेल्याशिवाय आपण नाही घेत.
आणि पुढचा एक कलमी आपण कार्यक्रम करणार आहे, पाणी अडवा पाणी जिरवा. शेतकऱ्याला पाणी असली, शेतकऱ्याला वीज असला असली आणि रस्ते जर चांगले असले तर काहीही करायची गरज पडणार नाही. किती बारे मुख्यमंत्री आले आपल्या तालुक्यात मला सांगा ना. मुख्यमंत्री कुठे गेले? शिंदीला आणि नाल्यावर हे शिंदीवाले बसले नाल्यावर. शिंदे मुख्यमंत्री कुठे गेले? खासगावला. मुख्यमंत्री कुठे गेले? दिळेगावला. आणि एक कोटी रुपये दिले दिळेगावला. आहे दिळेगावला आले कोणतरी? एक कोटी रुपये दिले दिले दिळेगावच्या शेतकऱ्यांच्या गटा बचत गटा याला काय म्हणतात गट शेतीला एक कोटी रुपये दिले मुख्यमंत्र्यांना. मुख्यमंत्री कुठे गेले? पिंपळखुट्याला. अरे का मुख्यमंत्री म्हणजे काही समजत नाही मला. पिंपळखुटा, शिंदी, दिळेगाव आणि खासगाव इथं मुख्यमंत्री फिरू राहिले आपले. आणि पुन्हा अठ्ठावीस तारखेला जालन्याला घेऊन येऊ राहिलो. लागत असेल एखाद्या गावात तर सांगा मला, मी येतो. मुख्यमंत्री सुद्धा एक दिवस घरी बसत नाही. आणि त्यामुळे या राज्यातलं राजकारण करत असताना मुख्यमंत्री असू द्या, मी असू द्या की राज्यातले मंत्री असू द्या, सतत आम्ही लोकांसाठी फिरतो बा. त्यामुळे एक भोंडगा डोक्यातला काढा, हे चाबरे किती शिव्या देऊ द्या, तुमच्या मनावर परिणाम देऊ नका. आणि त्याला प्रश्न विचारा, चार काय विचारायचे असेल तर. पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीच झाले पाहिजे. आता नरेंद्र मोदी प्रधानमंत्री व्हावा असं कोणाला कोणाला वाटतं? वर हात करा बरं, कोणाला कोणाला वाटतं? मी चार पाच दिवसात मला वेळ मिळाला तर मी, आणि मला नाही वेळ मिळाला तर संतोष आणि आमचे कार्यकर्ते, मी दिल्लीहून एक ट्रक भरून आणल्या चिठ्ठ्या, तुमच्या नावाच्या चिठ्ठ्या आहे. भोकरदन तालुक जाफराबाद तालुक्यामध्ये तेरा हजार कुटुंब आले त्याच्यात, आणि एका घरात पाच माणसं धरा, कमीत कमी तेरा पाचे पासष्ट हजार लोकांना जाफराबाद तालुक्यामध्ये दवाखान्याच्या खर्चाला पाच लाख रुपये मिळणार आहे. गोष्ट सिरियस आहे, लक्षात घ्या तुम्ही. काल माझ्याकडं कोसगावचा ज्या भोकरदन तालुक्यातला एक जुना माणूस आहे, चेअरमन, ते माझ्याकडं काल आले. मला म्हणले, दानवे साहेब माझ्या पायाला गँग्रीन झालं, पोस्ते नाव आहे, कोणा सोयरा धायरा असलं बा, कोसगावचे पोस्ते चेअरमन, माझ्या पायाला गँग्रीन झालं, दोन वर्षे पुणे उरायला म्हणे, मला ऑपरेशन करायचं, माझ्याजवळ पैसे नाही, पण मला एक एक गुंठा जमीन इकायची, जास्त तर नाही इकायची, पण तलाठी म्हणतो एका गुंठ्याचा फेर होणार नाही, समोरचा म्हणतो मग मी घेणार नाही, मला काहीतरी मदत करा. मी म्हणलं काय नाव, मला तर ओळखीचे होते. मी म्हणलं थांबा बसा इथं, माझा माणूस बरोबर. म्हणलं का रे ते गठ्ठे आणले नाव आहे पाय पोस्तेचं, पोस्तेचं नाही म्हणलं पोस्ते, एक गुंठा जमीन केवढ्या तिकू राहिले? ते म्हणजे साहेब सत्तर हजारात. म्हणलं सत्तर हजार ते नीट होत नाही, पाच लाख रुपयापर्यंत जर याला खर्च आला तर तुम्हाला दवाखान्यामध्ये सरकार तुमचं बिल भरणार आहे. रडायला लागला हो माणूस अक्षरशः. शंभर रुपयात गॅस कनेक्शन आठ कोटी लोकायला. मला कोण? ट्रम्प.
डोनाल्ड ट्रम्प माहिती आहे तुम्हाला? त्यांना प्रचारामध्ये काय म्हणला, जर मी अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झालो तर मोदीजी जसा कारभार करू राहिले तसा कारभार मी तुम्हाला करून दाखवेन. अमेरिका म्हणजे या जगाच्या पाठीवरचा सगळ्यात मोठा देश आहे. त्यांनी त्यांच्या प्रचारात मोदीचं नाव घेतलं. आता याच्यापेक्षा काय पाहिजे? एका बाजूला मोदी आणि दुसऱ्या बाजूला मनमोहन सिंग होते आपले. मी दहा वर्ष मोदी मनमोहन सिंगासोबत खासदार होतो. तिकडं ती बसायची, आम्ही त्याच्याकडे तोंड करून इकडे बसायचो. गेल्या गेल्या पार्लमेंटमध्ये मी पहिलं एक काम करायचो, आज तरी हसन उद्या तरी हसन, परवा देवाची शपथ एकदा बी हसले नाही आहे. दहा वर्षात मी त्यांना हसलेलं एकदा बी पाहिलं नाही. काही बोलतच नव्हते. तामिळनाडूमध्ये गेले, एका शाळेला आग लागली आणि काही पोरं वर पडले. सकाळी गेले, संध्याकाळी आले. दुसऱ्या दिवशी सोनिया वर पडले, त्याला प्रधानमंत्री निधीतून तुम्हाला एक एक लाख रुपये दिले जाईल. निधी कोणाचा? मनमोहन सिंगाचा. घोषणा कोणी? सोनिया गांधींना. हे मोठे हुशार असते आमचे पत्रकार. आले आले यांनी विचारलं, अरे निधी तुमचा वाटप तिने केला, तुम्हाला विचारलं होतं का? त्यांनी मला प्रधानमंत्री करा टायमाला तरी कुठे विचारलं तुला करू राहिले म्हणून. ही हालत आपल्या देशाची झालती यार. प्रधानमंत्री चालले तर कोणी सोडायला जात नव्हतं, उतरले तर कोणी घ्यायला येत नव्हतं. आज तर मोदी म्हणजे काय, मी चायनाला जाऊन आलो, चीनला गेलो होतो मी. तिथल्या एका माणसाने मला गंमत सांगितली, साहेब म्हणले मोदीजी आमच्याकडे आले होते तर इथल्या सगळ्या सरकारी कर्मचारी सुट्ट्या टाकून दिल्या. कशासाठी? तर मोदीजी आमच्या देशात येऊ राहिले म्हणून. आणि ज्या रस्त्यानं मोदीजी चालले त्या रस्त्याना दोन्ही बाजूना मोदीला पाहायला लोक राहिले. यार ही इज्जत वाढली यार आपल्या प्रधानमंत्र्यामुळं. आणि आपली म्हणे खायला नसलं चालतं पण इज्जत पाहिजे. आणि इज्जत भेटली ना आपल्याला आता. आणि या मोदीवर टीका करू राहिले सगळे एका ठिकाणी या म्हणते मोदीला पाडा नाही. मोदीला का पाडा? त्याला माहिती आहे की पाच वर्षे भेटले, पाच वर्षामध्ये महाराष्ट्रात दहा हजार सरपंच, एकशे तेवीस आमदार, तेवीस खासदार, नव्वद नगरपालिका, अठरा महापालिका, दहा जिल्हा परिषदा. पाच वर्षात एवढं केलं. आणखीन पाच वर्षे जर टिकलो टिकले हे आपल्या बापाला पन्नास वर्षे खेळ जमू देत नाही. हा ही धास्ती त्याच्या मनामध्ये. आणि धास्तीपोटी रातचे बी बराळते पा. अरे आपले काँग्रेसचे राष्ट्रवादी शिवसेनेचे पुढारी झोपात मला शिवाय देते. एकाची बायको तुम्ही रातच्या शेत्यात देता कोणाला थोम चुप म्हणजे सांगू नको कोणाला मी झोपात बिशात. इतके बरोबर आता काय करावं आणि काय नाही. झोपात पण शिवाय देत असते का? माझं म्हणणं आहे, विकासाचे प्रश्न सोडून ते लोकांचं लक्ष दुसरीकडे घालासाठी रोज शिव्या देते. त्यामुळे पाणी पिऊन घेतलं पा, तुम्हाला सांगितलं जाऊ दे शिव्या देते. त्यामुळं तुम्ही डोके शांत ठेवा आणि पुन्हा नरेंद्र मोदीला पंतप्रधान करा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.